नमस्कार, Recipe circle चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. तर आज आपण करणार आहोत पालक कांदा भजी. तर ही भजी आपण एकदम सोप्या पद्धतीने करणार आहोत. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर त्यासाठी काय काय साहित्य लागतं ते सर्वात आधी बघूया. तर त्यासाठी मी घेतलेला आहे कांदा, पालक, बेसनपीठ, कोथिंबीर, हिरवी मिरची, मीठ, जिरे, आलं लसूण पेस्ट, ओवा, धने पावडर आणि हळद घेतलेली आहे. आता आपण एका मोठ्या भांड्यामध्ये हे सर्व साहित्य व्यवस्थित मिक्स करून घेऊया आणि हे सर्व व्यवस्थित मिक्स झाल्यावरती आपल्याला दहा मिनिटं हे असेच ठेवायचे आहे, जेणेकरून याला चांगलं पाणी सुटेल व याला जेवढं पाणी सुटेल त्यामध्येच आपल्याला बेसन पीठ मिक्स करायचं आहे. यामध्ये आपण अजिबात पाणी ॲड करणार नाही, यामुळे भजी छान कुरकुरीत असे होतात. आता आपलं हे व्यवस्थित मिक्स झालेलं आहे आणि त्याला चांगलं पाणी सुटलेलं आहे. तर आता आपण यामध्ये बेसन पीठ ॲड करूया. तर बेसन पीठ अगोदर आपण थोडं थोडं करून मिक्स करून घ्यायचं. यामध्ये जेवढं बेसन पीठ बसेल तेवढंच बेसन पीठ यामध्ये घालायचं. वरतून आपल्याला अजिबात पाणी घालायचं नाही. तर या पद्धतीने मी व्यवस्थित मिक्स करून घेतलं. तर बघा आपलं किती छान व्यवस्थित मिक्स झालेलं आहे आणि आपल्याला एक वाटी बेसन पीठ पूर्ण लागलेलं आहे. आता इकडे मी कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलेलं आहे. त्यामध्ये आता आपण यामध्ये भजी करायला घेऊया. आता आपल्याला ही भजी मध्यम गॅस करून तळून घ्यायची आहे. तर तुम्ही बघू शकता भजीला रंग खूप छान आलेला आहे आणि भजी खूप छान दिसत आहे. तर या पद्धतीने आता आपली भजी तयार झालेली आहे. तर या पद्धतीने आता आपण सर्व भजी तयार करून घेऊया. तुम्हाला जर माझी रेसिपी आवडली तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.